करतोय. पहिलीच बातमी पुण्यातून. छत्रपती शिवरायांच्या सन्मानासाठी पुण्यात रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. पुणे बंगळुरू महामार्गावर आंदोलन करण्यात येत आहे. तर सकल हिंदू समाजाच्या वतीने रास्ता रोको करण्यात येतोय. तर पुण्यात नव्हे तर पूर्ण राज्यभरात हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. पुणे, नाशिक, कोल्हापुरातही आंदोलन करण्यात येत आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, छत्रपती शिवरायांच्या सन्मानासाठी पुण्यात रास्ता रोको करण्यात येतोय. मात्र आता पुण्यापाठोपाठ कोल्हापुरात सुद्धा हे आंदोलन करण्यात येत आहे. पुणे बंगळुरू महामार्गावर आंदोलन करण्यात येत आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने आता आक्रमक भूमिका घेताना सकल हिंदू समाज पाहायला मिळतोय. तर शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना केली जाते, त्यानंतर त्या आरोपींवर कारवाई करून त्यांना त्वरित सोडण्यात येतं. मात्र आता या विरोधात कडक असा कारवाई कायदा करण्यात यावा अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. सकल हिंदू समाज आता रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळतोय. आता या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या सन्मानासाठी पुण्यात रास्ता रोको करण्यात येतोय. पुणे बंगळुरू महामार्गावर हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. तर पुण्यापाठोपाठ सकल हिंदू समाजाच्या वतीने हे आंदोलन राज्यव्यापी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. कारण हे आंदोलन पुण्यात मर्यादित राहिलेलं नाहीये, तर नाशिक, कोल्हापुरात सुद्धा हे आंदोलन करण्यात येत आहे. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे छत्रपती शिवरायांच्या सन्मानासाठी सकल हिंदू समाज आता रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळतोय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, छत्रपती शिवरायांच्या सन्मानासाठी आता राज्यभर आंदोलन छेडण्यात येत आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती.
दिवसापासून हे आंदोलन जे आहे ते पुणे बेंगलोर हायवेवरती सुरू आहे आणि पूर्णपणे महामार्ग जो आहे तो पूर्ण ठप्प केलेला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर आता गीत घेत जे आहे ते हे सगळे आंदोलक बसलेले पाहायला मिळत आहे. बराच काळ जे आहे ते या ठिकाणी भजन देखील संपूर्ण आंदोलकांच्या वतीने करण्यात आलेलं पाहायला मिळतंय आणि आता अशा रीतीने हे सगळे आंदोलक जे आहेत ते आपलं आंदोलन करत आहेत. परंतु यांनी जो PuneBangaloreHighway जाम केलेला आहे यामुळे लांबच लांब जे आहे त्या वाहनांच्या रांगा अगदी काही 3 ते 4 किलोमीटर पर्यंत या रांगा आता गेल्याची माहिती समजते. त्यामुळे बराच काळ जो आहे तो हा महामार्ग ठप्प ठेवलेला पाहायला मिळतोय. खरं तर काही दिवसांपूर्वी पुण्यातील ससाणेनगर भागामध्ये एका माथेफिरूनी जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केली होती आणि यानंतर सकल हिंदू समाज जो आहे तो राज्यभरामध्ये आक्रमक झालेला पाहायला मिळत होता आणि त्यांच्या वतीने आजच्या दिवशी जे आहे ते राज्यातील विविध भागांमध्ये अशा प्रकारचं आंदोलन छेडलं जात आहे.
जी
म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, पुण्यामध्ये देखील 2 ते 3 ठिकाणी जे आहे ते अशा प्रकारचं आंदोलन केलं जातं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे बँगलोर हायवे जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण का राज्यातून नव्हे तर परराज्यातून देखील नागरिक जे आहेत ते या महामार्गावरून प्रवास करत असतात आणि साधारणतः मुंबई, पुणे, सातारा, कराड, कोल्हापूर या मुख्य शहरांना जो आहे तो हा महामार्ग जोडत असतो आणि त्यामुळे हा महामार्ग अतिशय महत्त्वाचा आहे.
जी जी
आणि या महामार्गावरती जे आहे ते या सगळ्या आंदोलकांनी जे आहे ते आता आंदोलन केलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांची लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत.
जी
मुख्यतः 15 दिवसांपूर्वी ही संपूर्ण घटना घडलेली होती, परंतु सध्या मुंबईमध्ये जे आहे ते राज्याचं अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनामध्ये जे आहे ते याबाबतचा कडक कायदा पारित करावा अशी या सगळ्या पूर्ण आंदोलकांची मागणी आहे आणि त्यामुळे हे संपूर्ण आंदोलक जे आहेत ते कमालीचे आक्रमक संपूर्ण राज्यभरामध्ये झालेले पाहायला मिळतात आणि त्यामुळे त्यांच्याकडून अशा प्रकारचं आंदोलन जे आहे ते आंदोलन छेडलं जातं.
जी
संपूर्ण राज्यभरामध्ये हे आंदोलन करून अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती जो आहे तो अशा प्रकारे महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना करणाऱ्याला 10 वर्षापर्यंतची कारावासाची शिक्षा जी आहे ती झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी जी आहे ती या संपूर्ण आंदोलकांची आहे आणि यामध्ये हे संपूर्ण आंदोलक जे आहे ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात आणि त्यांच्या वतीने हे अशा प्रकारचं आंदोलन जे आहे ते छेडलं जात आहे.
जी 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 जी
आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात सगळे आंदोलन जे आहे ते सहभागी झाले. आपण काही आंदोलकांची बातचीत करूया. राज्यभरात आंदोलन छेडलं गेलं का?
कधी घडू नये. या माणसाने हे त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. मोठी झालं 10 वर्ष एवढं
कारवाई होत नाहीये, कारवाई केली जात नाहीये.
कारवाई करत नाही. पोलीस म्हणतात मातीपुरे येतो, आमच्याकडे मातीपुरीची कमी नाहीये. मोठे शासन झालं पाहिजे.
नक्कीच तर शिक्षा जी आहे ती या सगळ्यांना झाली पाहिजे.
जी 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 जी
यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे. मागणी जी आहे ती आंदोलकांची आहे.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि आपल्यासोबत नाशकातून आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये सुद्धा आंदोलन करण्यात येत आहे. महापुरुषांच्या अवमानाविरोधात कडक असा कायदा आणावा अशी मागणी करण्यात येते. या संदर्भात अधिकची माहिती.
हडपसर परिसरात जी घटना घडली त्या घटनेचा निषेधार्थ आज संपूर्ण राज्यभरात जे आंदोलन केलं जात आहे.
जी
शिवप्रेमी असतील किंवा जे हिंदू संघटना असतील हे आक्रमक झालेले आहेत.
जी
नाशिक जर आपण बघितलं तर नाशिक रोड परिसरामध्ये नाशिक पुणे हायवेवरती हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनादरम्यान जोरदार घोषणाबाजी सुद्धा झाली. या आंदोलनामुळे जवळपास अर्धा तास जी आहे ती वाहतूक हे ठप्प झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं.
जी
पोलीस बंदोबस्त सुद्धा तिथे मोठ्या प्रमाणात असल्याचं सुद्धा एक परिस्थिती होती. जे आहे ते हडपसरमध्ये घटना घडली त्या घटनेतील आरोपींवरती कडक कारवाई केली पाहिजे ही एक प्रमुख मागणी आहे. आणि त्याच पद्धतीने जे महापुरुष असतात खरं तर त्यांच्या अवमाना संदर्भात एक कडक कायदा करावा अशाही पद्धतीची एक मागणी आहे. आणि या मागणीला घेऊन आज नाशिकमध्ये जे आंदोलन केल्याचं बघायला मिळालं.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
छत्रपती शिवरायांच्या सन्मानासाठी आता राज्यभर आंदोलन करण्यात येत आहे, रास्ता रोको करण्यात येतोय. पुणे बंगळुरू महामार्गावर सुद्धा आंदोलन करण्यात आलेलं आहे. पुणे बंगळुरू महामार्ग हा महत्त्वाचा महामार्ग आणि तिथून वाहतूक आता वाहतुकीचा तिथे खोळंबा झालेला आहे. या आंदोलनामुळे सकल हिंदू समाज आता आक्रमक भूमिका घेताना दिसतोय, कारण शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात येते, त्याचबरोबर महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात येते, मात्र या विरोधात कोणताही कडक कायदा करण्यात येत नाही. या मागणीसाठीच आता या कडक कायद्याच्या मागणीसाठी आता सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरल्याचं पाहावयास मिळालंय. कोल्हापुरात सुद्धा तशीच परिस्थिती दिसते. कोल्हापुरात सुद्धा आंदोलन करण्यात येत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर सिंग. अमर, काय सांगाल?
कोल्हापूर पुणे बेंगलोर हायवेला आज हिंदुत्ववादी कार्यकर्ते एकत्र झाले आणि त्यांनी महामार्ग रोखला. त्यांची मागणी एकच होती की ज्या माथेफिरूने हे कृत्य केले आहे त्याच्यावर कारवाई कडक कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर जर ह्या माथेफिरू कारवाई झाली नाही तर येत्या काळात गाढवावरून जे औरंगजेबाचे आणि टिपू सुलतानचे पुतळे ठेवून मिरवणूक काढण्यात येईल आणि त्यांना काळं फासण्यात येईल असं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. थोड्या वेळापूर्वी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या मध्ये झपटापट झाली आणि महामार्ग रोखू नये यासाठी प्रयत्न पोलिसांच्या करत होता, परंतु हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक असल्याने हा महामार्ग रोखला थोड्या वेळाकरता.
जी
आता या महामार्ग सुरळीत चालू झालेला आहे. पोलिसांनी या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना आपल्या ताब्यात घेतलेला आहे, परंतु ह्या घटना वारंवार जर घडत असतील तर कोल्हापुरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते शांत बसणार नाहीत असाच एक समज दिलेला आहे दिसतो.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अमर सिंग तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.